नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Facilitator आशा आणि मी आहे तुमची प्रतिभा मकेश्वर. तर आजच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आहे की गेल्या मार्च महिन्यापासून जे सर्वांचं आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन पेंडिंग पडलेलं आहे, तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. तर सर्वात प्रथम जे एक महिन्याचं अनुदान आलेलं आहे तीन जिल्ह्यामध्ये, पूर्ण फरवरीपासून तीन म्हणजे फरवरी, मार्च, एप्रिल या तीन महिन्याचं आलं आहे. जालना आहे, सिंधुदुर्ग आहे आणि एक कुठलं तरी आहे, म्हणजे तीन एकूण जिल्हे आहे ते. आणि बाकी सर्व जिल्ह्यांचे एप्रिल महिन्याचे महाराष्ट्र सरकारचं मानधन तुम्हाला आलेलं आहे. आणि राहिला केंद्र शासनाचा जो मोबदला मिळतो तो, तर तो केंद्र शासनाचा मोबदला जुलैपर्यंत त्याची अपेक्षा नाही आहे. जुलै आणि जुलैमध्ये जर आलं समजा पेमेंट तर ते याच्यापर्यंत होऊ शकतं, म्हणजे एप्रिल सॉरी ऑगस्ट महिना निघू शकतं. तर सर्वांना हा सांगायसाठी माझा व्हिडिओ होता. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर जो जी आर आलेला आहे तर तो अठ्ठावीस तारखेचा आहे आणि अठ्ठावीस तारखेच्या याच्यामध्ये बाकी तीन महिने तीन जे जिल्हे राहिलेले होते त्यांचे पेमेंट होणार आहे आणि एप्रिल महिन्याचं सर्व ऑल महाराष्ट्राचं पेमेंट होणार आहे. तर एक महिन्याचं तुम्हाला पेमेंट भेटणार आहे आणि राज्याचं आणि पुढच्या म्हणजे पंधरा तारखेपर्यंत जे राज्य सरकारचे एप्रिल महिन्याचं पेमेंट राहिलेलं आहे ते पण लवकरच तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होईल, जेणेकरून तुमच्या ज्या समस्या वाढलेल्या होत्या की पेमेंट नाही, काम कसं करायचं, तर त्या पूर्ण होतील. आणि केंद्र सरकारचं तर येणारच आहे. सर्वात महत्त्वाची हेच मला तुम्हाला गुड न्यूज द्यायची होती की पेमेंट आलेलं आहे. आणि तरी पण पाच तारखेला जे सी I टूचे जे पदाधिकारी आहेत तर ते मुंबईला जाऊन केंद्र सरकारचं मानधन अजूनपर्यंत का आलेलं नाही त्या विचार त्याविषयी विचारविनिमय करणार आहे आणि लेखी स्वरूपातसुद्धा पत्र देणार आहे की आशांना दर महिन्याला पेमेंट करा, आशा आणि गटप्रवर्तकांना, जेणेकरून त्यांचं घर चालवण्यास त्यांना मदत होईल. कारण सर्व ज्या आशा आणि गटप्रवर्तक आहेत तर त्या त्यांच्या ज्या तुटपुंज मानधन मिळतं तर त्या मानधनावर ते आधारित आहे. त्या अनुषंगाने त्यांचं जे मानधन तुम्ही देता तर ते दर महिन्याला व्यवस्थितरित्या द्या असं ते <coughs> सांगणार आहे. तर हे खबर सांगायसाठी मला दोन दिवसापासून म्हणजे कालपासून मला व्हिडिओ बनवायचा होता, पण माझं रिपोर्टिंग असल्यामुळं तुम्हाला माहीत आहे ना, माझं रिपोर्टिंग असल्यामुळे मी व्हिडिओच नाही बनवू शकत, बघू शकता तुम्ही.
त्याच्यामुळं महत्त्वाचेच व्हिडिओ बनवणार मी याच्या पुढं आता, कारण की जसं जसा वेळ मिळतो तसे तसे तुमच्यापर्यंत मी जी माहिती आहे तर ते फॉरवर्ड करते. तर एक महिन्याचं आहे, बाकीचं न नंतर नक्कीच होणार आहे. काल एका ताईनं कमेंट केली होती मला, रडत होत्या ताई की मॅडम पगार नाही आहे, कसं करायचं. ताई नक्कीच समजू शकतो, कारण सर्व ज्या आशा आणि गटप्रवर्तक आहेत गरीब घरातले आहे, मोठे लोक म्हणजे पैसेवाल्या घरातल्या बाया आपल्या समाजसेवा करत नाही आपल्यासारख्या. त्याच्यामुळं हा विषय म्हणजे आप आपला विषयच आहे सर्वांचा, हा मेन विषय आहे. त्याच्यावर आपलं सर्वांचं घर चालतं, जे जेणेकरून शासनानं पण हा विचार करायला हवा की आशा आणि गटप्रवर्तक तर याच्या पुढे तरी असं मानधन पाच पाच सहा सहा महिने लेट करू नये, टाईमच्या टाईमवर द्या. जसं तुम्ही आशाकडून गटप्रवर्तकाकडून काम करून घेता त्याचप्रकारे त्यांचं जे मानधन आहे, तुटपुंजं मानधन आहे, तर ते मानधन टाईमवर देत चला, एवढंच सांगणं होतं. तर नमस्कार सर्वांना.